श्री बाळूमामा प्रसन्न.
सोने चांदी खरेदी करता येत नाही तर अक्षय तृतीयेला या वस्तू खरेदी करा. अन्नाचे भांडार भरून जातील आणि तुम्हाला मोठे महापुण्य लाभेल. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला खूप महत्त्व आहे. हा वर्षातील सर्वोत्तम आणि अवर्णनीय शुभ काळ मानला जातो. या तिथीला स्वयंसिद्ध मुहूर्त असेही म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी कोणतेही शुभ कार्य न पाहता करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी लग्न, घरकाम, नवीन व्यवसाय सुरू करणे इत्यादी कोणत्याही मानसिक कार्याची सुरुवात करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. या दिवशी शुभ कार्य करण्याव्यतिरिक्त सोने चांदीची खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी सोने खरेदी केल्याने वर्षभर सुख समृद्धी मिळते असे मानले जाते. पण जर सोने खरेदी करणे तुमच्या बजेटच्या बाहेर असेल तर तुम्ही इतर काही गोष्टी देखील खरेदी करू शकता. धर्मग्रंथ यानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोन्यापासून बनवलेली कोणतीही वस्तू खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही इतरही काही वस्तू खरेदी करू शकता. यामुळे माता लक्ष्मीसह धनाची देवता कुबेर यांची तुमच्यावर कृपा राहते. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की अक्षय तृतीया केव्हा आहे आणि जर तुम्ही या दिवशी सोने आणि चांदी खरेदी करू शकत नसाल तर लक्ष्मी आणि कुबेरजींची कृपा तुमच्यावर राहण्यासाठी तुम्ही कोणत्या वस्तू खरेदी केल्या पाहिजेत. परंतु त्याआधी जर तुम्हालाही भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा तुमच्या सर्वांवर राहावी असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच जय श्री हरी विष्णू श्री स्वामी समर्थ लिहा. प्रथम जाणून घेऊया अक्षय तृतीया कधी आहे आणि त्याची शुभ मुहूर्त कोणती आहे. अक्षय तृतीया शुक्रवार दहा मे रोजी चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि अकरा मे रोजी पहाटे अडीच वाजता समाप्त होईल. आणि अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त दहा मे रोजी सकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर केलेले प्रत्येक कार्य सफल होते असे मानले जाते. आता आपण जाणून घेऊया अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे. अक्षय देवलकर तृतीय धार्मिक गोष्टीत अतिशय विशेष मानले जाते.
त्याला युगादित्य असेही म्हटले जाते. या दिवशी परशुराम भगवान विष्णूंचा जन्म अवतार असल्याचे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला अक्षय पत्र दिले, ज्यामध्ये अन्न कधीच संपत नाही आणि या पात्रातून युधिष्ठिर गरजू लोकांना अन्न पुरवीत. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी दानधर्म करण्याचेही विशेष महत्त्व मानले जाते. अक्षय त्रेतायुगाची सुरुवातही तृतीयेच्या दिवसापासून झाली. या शुभ दिवशी गंगा ही पृथ्वीवर अवतरली. अनेक वैशिष्ट्यांमुळे अक्षय तृतीया हा दिवस वर्षातील सर्वात शुभ मुहूर्त मानला जातो. आता जाणून घेऊया अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. क्रमांक एक, रुई म्हणजे कापूस. अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस खरेदी करण्याचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही कोणतीही महागडी वस्तू खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी रुई खरेदी करणे खूपच शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस खरेदी केल्याने जीवनात शांती आणि संपत्तीमध्ये वाढ होते. क्रमांक दोन, श्रीयंत्र. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर या दिवशी श्रीयंत्र खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. घरात श्रीयंत्र आणण्यासाठी अक्षय तृतीया हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. ते खूप शुभ आहे. या दिवशी विधीनुसार श्रीयंत्राची प्रतिष्ठापना करावी. क्रमांक तीन, सेंधा मीठ. अक्षय तृतीयेच्या दिवशी सेंधा मीठ खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. सेंधा मिठाचा संबंध भौतिक सुखांचा स्वामी शुक्राशी आहे. सेंधा नमक हा प्रकार चंद्र हा माता आणि मानसिक शांतीसाठी जबाबदार ग्रह मानला जातो. या दिवशी हे मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते, पण या दिवशी चुकूनही या मिठाचे सेवन करू नये. क्रमांक चार, दक्षिणावर्ती शंख. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही दक्षिणावर्ती शंख देखील खरेदी करू शकता. दक्षिणेकडील शंख देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की ते घरात ठेवल्याने नेहमी सुख समृद्धी येते. क्रमांक पाच, मातीचे भांडे खरेदी करणे. अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीचे महत्त्व सोने खरेदी करण्याइतकेच मानले जाते. जर तुम्हाला सोने चांदी खरेदी करता येत नसेल तर या दिवशी तुम्ही मातीची भांडी जसे की घागरी, दिवा इत्यादी वस्तू खरेदी करू शकता. असे केल्याने तुमची संपत्ती वाढते आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांचीही प्रगती होते.
क्रमांक सहा, ज्वारी किंवा पिवळी मोहरी. अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्वारी किंवा पिवळी मोहरी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. या शुभ दिवशी ज्वारी किंवा पिवळी मोहरी खरेदी करणे हे सोने चांदी खरेदी करण्यासारखे मानले जाते. अक्षय तृतीयेला घरी ज्वारी किंवा पिवळी मोहरी आणल्याने लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. क्रमांक सात, भांडे किंवा कवडी. या दिवशी भांडी किंवा कवडी किंवा शंख खरेदी केल्याने ते खूप शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही तांब्याची किंवा पितळेची भांडी खरेदी करून घरी आणू शकता. असे केल्याने संपत्ती वाढते. कवडी माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि या कवडी खरेदी करून देवी लक्ष्मीच्या चरणी ठेवल्याने पैशाशी संबंधित समस्या उद्भवत नाही. क्रमांक आठ, तूप खरेदी करा. हिंदू धर्मात तूप अत्यंत पवित्र मानले जाते, कारण ते केवळ वाईटच नाही तर अनेक रोगांना देखील दूर करते. तसेच आरोग्याशी संबंधित समस्या आणि नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. पूजा, हवन इत्यादींमध्येही तुपाचा वापर केला जातो आणि घरात तुपाचा दिवा लावल्याने सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि घरामध्ये सौभाग्य येते. या दिवशी तूप खरेदी केल्यास तुमच्या जीवनात सदैव सुख समृद्धी राहते आणि या सर्व दुष्कृत्यांचा नाश होतो. क्रमांक नऊ, एकच नारळ. अक्षय तृतीयेला एक नारळ खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते आणि ते अर्पण करणे देखील खूप शुभ मानले जाते. हिंदू धर्मात एकमुखी नारळ हे देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. क्रमांक दहा, लक्ष्मी मातेची चरण पादुका. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदीच्या वस्तू खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. या दिवशी देवी लक्ष्मीचे चरण घरी आणून तिची रोज पूजा केल्याने खूप लाभ होतो. क्रमांक अकरा, धान्य खरेदी करणे. असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी धान्य खरेदी केल्यास तुमच्या आयुष्यात कधीही धान्याची कमतरता भासत नाही. वास्तविक अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही. जर तुम्ही या दिवशी शगुन म्हणून धान्य खरेदी केले तर तुमच्या आयुष्यात कधीही धान्याची कमतरता भासत नाही. क्रमांक बारा, तुळस. सनातन परंपरेत तुळशीला विष्णुप्रिया म्हटले आहे. ज्या घरात तुळशीचं रोप राहतं तिथे असं मानलं जातं की त्याच्या घरातून सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि त्याला लक्ष्मी आणि नारायण दोघांचीही कृपा प्राप्त होते. अशा स्थितीत सुख आणि सौभाग्य मिळवण्यासाठी या अक्षय तृतीयेला घरात तुळशीचे रोप लावा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही शमीचे रोप देखील आणून ते तुमच्या घरी लावू शकता.
क्रमांक तेरा, कासवाची मूर्ती. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पारा किंवा क्रिस्टल कासवही घरी आणू शकता. एवढे करून घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तुम्ही ते उत्तर किंवा पूर्व कोपऱ्यात स्थापित करू शकता. क्रमांक चौदा, कडधान्ये. जर तुम्ही मुख्यतः डाळ खरेदी करत असाल तर तो दिवस तुमच्यासाठी खूप शुभ मानला जातो. या दिवशी डाळींसोबत तांदूळ खरेदी करणे देखील शुभ मानले जाते, कारण यामुळे तुमच्या जीवनात सौभाग्य येते. तांदूळ खूप शुभ मानले आहे असे ज्योतिषशास्त्रात मानले जाते. ते सर्व नकारात्मक शक्तींचा नाश करण्यास मदत करते. या कारणास्तव याचा उपयोग पूजेतही केला जातो. क्रमांक पंधरा, नवीन घर. जर तुम्ही खूप दिवसांपासून नवीन घर घेण्याचा विचार करत असाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही नवीन घर खरेदी करू शकता. आपण या दिवशी कोणतीही मौल्यवान वस्तू खरेदी केल्यास ती कायमची वाढेल आणि नशीब आणेल. ही तिथी कुटुंबात समृद्धी आणते, म्हणून या दिवशी नवीन घरी प्रवेश करणे देखील शुभ आहे. नवीन घर खरेदी केल्यानंतर किंवा घरात प्रवेश केल्यानंतर सत्यनारायणाची कथा अवश्य पाठ करावी. घराव्यतिरिक्त तुम्ही जमीनही खरेदी करू शकता. क्रमांक सोळा, वाहने. सोने किंवा घर खरेदी करण्याव्यतिरिक्त तुम्ही हे देखील खरेदी करू शकता. एखाद्या शुभ तारखेला तुम्ही स्वतःसाठी नवीन वाहन देखील खरेदी करू शकता. वाहन खरेदी करताना शुभ मुहूर्त, शुभ तिथी, शुभ नक्षत्र, आरोही इत्यादींचा विचार केला जातो. परंतु अक्षय तृतीया आधीच अज्ञात असल्याने या दिवशी वाहन खरेदी करता येते. वाहन खरेदी केल्यानंतर विधीनुसार त्याची पूजा करावी. क्रमांक सतरा, सोनं खरेदी करणे. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ असते, पण सोन्याचे भाव खूप वाढत आहेत. किमतीमुळे या दिवशी सोने खरेदी करणे प्रत्येकासाठी जवळजवळ अशक्य आहे. जर तुम्ही सोने खरेदी करू शकलात तर तुम्हाला मोठे पुण्य मिळते आणि तुमच्या घरात सुख समृद्धी येते. माता लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांचा आशीर्वाद मिळतो. क्रमांक अठरा, चांदी. जर तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर किमान एक चांदीचे नाणे घ्या. हे तुमच्या बजेटमध्ये राहील. तसेच चांदीचे नाणे घरामध्ये आणल्याने लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, कारण ते सोन्याप्रमाणे संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. आणि आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. धन्यवाद.